आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्र पातळीवर आणखीन एक अतिशय महत्त्वाची बातमी आता पुढे येत आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाची. राष्ट्रवादी शरद पवार गट सध्या वेगळ्या स्थितीतून जात आहे, कारण अजित पवार यांच्याकडे आता अलीकडे इनकमिंग वाढलेला आहे. त्याचा फटका शरद पवारांना निश्चितपणे बसत आहे. आमदार खासदारांची संख्या कमी झालेली आहे. खासदारांची संख्या 8 असली तरी आमदारांची संख्याही कमी आहे. त्यामुळं आता आहे ती ताकद कायम ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू असतानाच शरद पवार गटातल्या अनेक नेत्यांची नावे भाजपकडे जाणाऱ्यांच्या यादीत सध्या चर्चेत आहेत. त्यामुळं शरद पवार गटाला धक्के पे धक्के बसताना दिसत आहेत. याचाच एक भाग म्हणून आता शरद पवार गट भक्कम करण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू झाले आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून मध्यंतरी जयंत पाटील यांनी आपला आता राजीनामा घ्यावा, आपण 7 वर्षे या पदावर आहोत आणि दुसऱ्याला संधी द्यावी अशी मागणी केली. त्यामुळं आता नवीन अध्यक्ष कोण याची चर्चा सुरू असताना
पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण <laughs> मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो.
जयंत पाटील हे राजीनामा कधी देणार याची चर्चा आता वाढलेली आहे. साधारणतः पुढील आठवड्यात जयंत पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन 18 जुलै रोजी संपणार आहे. त्याच दरम्यान जयंत पाटील हे आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याची चिन्हे आहेत. त्या दृष्टीने काही हालचाली सुरू झाल्याने आता नवीन प्रदेशाध्यक्ष कोण याची चाचपणी सुरू झाली आहे. सध्या डॉक्टर अमोल कोल्हे जे खासदार आहेत, जितेंद्र आव्हाड जे आमदार आहेत, शशिकांत शिंदे, अनिल देशमुख, निलेश लंके, राजेश टोपे, आणि सुनील भुसारा अशा काही नेत्यांची नावे प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहेत. अमोल कोल्हे हे बहुचर्चित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडे एक वेगळं आकर्षण आहे, त्यामुळे युवा पिढीला ते चालेल असं वाटत असल्यामुळे त्यांचं नाव आघाडीवर आहे. जितेंद्र आव्हाड आक्रमक आहेत, त्यामुळे त्यांचंही नाव या ह्याच्यात चर्चेत आहे. शशिकांत शिंदे हे पवारांचे अतिशय निष्ठावंत आहेत. लोकसभा आणि विधानसभा दोन्हीकडे त्यांचा पराभव झाला, पण सातारा जिल्ह्यात त्यांची ताकद आहे. अनिल देशमुख माजी मंत्री आहेत, त्यांच्या नावाची ही चर्चा अलीकडे सुरू झाली आहे. राजेश टोपे शरद पवारांच्या सोबत अनेक वर्षे आहेत. निलेश लंके यांच्याबद्दलची प्रतिमा अतिशय चांगली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जयंत पाटील हे साधारणतः 15 जुलै ते 20 जुलै या दरम्यान आपल्या पदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने हालचाली आहेत. त्यानंतर नव्या नेतृत्वात म्हणजे नवीन प्रदेशाध्यक्ष नेमला जाणार आहे. हा प्रदेशाध्यक्ष कोण या संदर्भातली नावं मी आता सांगितलेली आहेत. या नावातच कोणाला तरी एकाला संधी मिळणार हे नक्की आहे. रोहित पवार यांचंही नाव आघाडीवर होतं, पण पवार सगळीच पदं आपल्या घरात ठेवतील असं वाटत नाही, त्यामुळे रोहित पवारांचं नाव निश्चितपणे मागं असेल. त्यामुळं अमोल कोल्हे, शशिकांत शिंदे की राजेश टोपे या तिघा चौघापैकी एकाला प्रदेशाध्यक्ष मिळणार हे नक्की आहे. पाहूया आता नेमकी ही संधी कोणाला मिळणार. आपल्याला अशाच काही राजकीय घडामोडी हव्या असतील तर सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.